हॅलो, जय शिवराय.
कसे आहेत तुम्ही सगळे?
चांगलेत ना?
येस, सगळे चांगले आहेत. मम्मा.
गाईज, आज आपण जाणार, आज मी जातोय.
अच्छा, थोडंसं मोठ्या मुलासारखं बोलायचं.
गाईज, आज मी जातोय माझ्या आजीकडे. आज माझ्या आजीकडे जातोय गाईज.
येस, कोणत्या आजीकडे? कोणत्या आजीकडे?
मामा आजी.
मामाई आजी.
हा
म्हणजे मामा आईची आई ना?
हा, बरोबर.
कलशी कलशी ग्रेट ग्रँडमदर
ग्रेट ग्रँडमदर.
म्हणजे माझी आजी. आम्ही चाललोय माझ्या आजोळी.
अरे अरे, ग्रेट ग्रँडमदर नाही बोलतो डायरेक्ट.
मग
ग्रेट ग्रेट गोड गोड ग्रँडमदर.
गोड गोड ग्रँडमदर, ग्रेट गोड गोड ग्रँडमदर. मला टीका मग कुठं लावलाय मम्माने?
कुठे काय
हे बघ.
मला बघ.
किती वर्षांनी आम्ही आज ST मधून, म्हणजे महामंडळ आहे, प्रॉपर ST नाही आहे पण छान आहे, सीट वगैरे आहेत कम्फर्टेबल. अशा गाडीतून चाललो आहेत आणि आम्ही बसलो आहेत वाशीवरून. मला वाटतं संगमनेरला डायरेक्ट उतरणार आहे आणि आई आणि प्रथमेश बसणार आहेत खोपोलीवरून. तर व्लॉगला शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा,
आणि लाईक केली नसेल तर लाईक करा आणि
लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि
शेअर केलं नसेल तर शेअर करा आणि जर कमेंट केलं नसेल तर कमेंट करा.
शेअर करा. काय कमेंट करायला सांगायचं?
कमेंट
काय कमेंट करायला सांगायचं? कमेंटमध्ये काय लिहायला सांगायचं?
लिहायला सांगायचं, प्रणिता मला तुझी व्हिडिओ खूप आवडते.
हा,
हा, आणि पुढे खाल दिला
एक हार्ट द्यायला पाहिजे. ओके, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. See you. And now we are at Lonavala bus stand.
phone they. काय कोणी बाबा फोन
निळा ड्रम बाई, बघूनच भीती वाटते निळ्या ड्रमला. <laughs> निळ्या ड्रमला म्हटलं बघूनच भीती वाटते.
घर कुछ कर ले बात
हीच आहे ना? अच्छा, त्या साईडला
पहिले बघ की मामा.
मामाही आहे त्या गाडीमध्ये आणि आईने आणि मामाने जॉईन केलं आपल्याला आणि कलशच्या मामाने.
मामाई आला तिकडून. आणि मी पण आई, मी पण खाणार.
तब्बल 6.5 तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलेलो आहोत संगमनेर बस स्टँडला.
आई, 3 वाजले.
3 थोडी ना वाजले बाळा, आता वाजला 1. आपण किती वाजता निघालो? 6:30.
4 वाजता.
नाही रे बाळा.
4.
चलो, let's have something. चलो, फास्ट फास्ट फास्ट. आणि आता रिफ्रेशमेंट नंतर आता आपण परत वाट बघतोय आश्वीला जाणाऱ्या बसची. इथे छोट्या अक्षरात लिहिलेलं आहे वरती, मला दिसणार नाही. आश्वीला जाणाऱ्या बसेस इथे लागतात. धुळे, साकूर, पाथर्डी वगैरे, शिर्डी अशा सगळ्या बसेस इथे लागतात. आलोय आम्ही 1 वाजताच, पण 2 वाजलेत, अजून गाडी आलेली नाही आहे. 3 तासांनी मिळाली आहे आश्वीची गाडी, तब्बल 3 तासांनी. आता आम्ही रडलोच असतो आता, आहे ना कलर? बोर झालं होतं ना? Good morning, good morning, ए गुड मॉर्निंग. <laughs> परत एंट्री करतोय का? या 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 या, परत एंट्री करा, या, कम ऑन. रात्री कोण पडलं?
दीदी गप ना ग.
अगं कोण पडलं पण रात्री? मी जस्ट विचारते तुला.
मी पडले.
कसं पडलीस? अशी कशी धडपडतेस तू? हा, अशी कशी धडपडते तू? कुठे लागलं तुला?
मला नाही लागलं.
ती गाय पण हसते बघ तुझ्यावर. ही ही ही. माझं फेवरेट प्लेस हे, कारण की हे जुन्या घराची आपली किचन आहे, चूलघर आहे. झाली भाकरी? हां, माझा लाल गोळा वाट बघतोय. हे जुन्या घराची मधलं रूम होतं आणि हे किचन होतं ॲक्च्युली.
कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली धडपडी? कसं होतं ना आपलं जुनं घर होतं ना? कसं होतं ना? तुला भूक लागली
नाही.
का?
अजून आंघोळ नाही झाली माझी.
जा ना, आता घावण करते, ब्रश कर आणि खाऊन घ्या.
ब्रश केलेलं.
जा खाऊन घे. हो. हे कशासाठी, बिर्याणीसाठी की ग्रेव्हीसाठी? हे हे
हे बिर्याणी.
ओके. आणि इथे होते पाट्यावरती मस्त टेस्टी टेस्टी वाटण. हा फक्त कांदा होता ना? कांदा आणि मिरची है ना?
आई तेल.
अच्छा, तेलाचं पण आहे बघ बघ इथे. बघ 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 बघ. कलश बाहेर असेल बाळा. आहे आहे बाहेर बघ. कुठे गेला? Where is कलश? ओ आई, हम्माचं दूध काढतोय ना, तिथे बघतोय. तिला हे बघायचं.
हा मला काढू दे.
बाळा, पाय मागे ठेव ना सोनू.
मला हा मग मला काढायचा आहे.
कसं काय काढणार तू?
मी काढणार.
वेड आहेस का?
मामा दे काढायला.
कसं काय काढायला ते बाळा? इथे लाईट नाही का रे?
आली आली.
आहे.
ती बघ, ती बघ.
कुठे?
मला काय पिते.
नाही, ती नाही.
नको नको, ती लात मारी दुसरं बस.
बाळा, हे जरा मागे हो. सोनू, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं. तिला डिस्टर्ब होतं ना सोनू. बघ केवढं दूध आहे, वन बकेट भरून, <gasps> दोन बकेट्स, माय गॉड.
झालं माफ मला ये पाहिजे.
हा, तुला प्यायचं असं?
मला थोडस करायला ना.
नाही, असं प्यायचं का डायरेक्ट?
मला करायचंय. आई इथे इथे, आई इथे ये, इथे बघ, इथे बघ.
कसं करणार? बरं चल, बरं चल, त्या साईडनी कर.
दीदी दीदी, गायचं बघ, गायची बॉटल बघ दीदी.
तिचं नाही, तिचं नाही, तिचं नाही. ती छोटी बबी आहे ना. ये या साईडने. ए, करू का रे याला? नाही ना मारणार?
नाही.
ए थांब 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 थांब.
या मला
बघ कसा करतो तो फिंगर, बघ कसं ठेवला त्याने, बघितलं?
हे असं
हा.
हे घेत नाही ते. संपलं.
नाही, ते बघ, ते बघ, आता मामा करतो बघ कसं येतंय, है ना? थोडंसं त्याला दूध लावलं ना की बरोबर येतो तो.
करू
खाली पड.
ई बापरे, थांब.
करू तुम्ही. चला
बापरे, केवढं आहे.
दूध केवढे रे.
हे ना, चला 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 चला, तिला सोडतात.
आईच्या गावात आता एवढी वाजली दीदी, ते बघ गायची बॉटल.
कुठे आहे?
ते काय तिथे दूध शिजायचं.
हा, अरे वा. हे वासरू, हे वासरू आहे, वासरू आहे ती, छोटं बाळ आहे बाळा, ते घाबरतं ना.
ती घाबरते आपल्या.
चला बाहेर, चला बाहेर, गोठ्यातून बाहेर चला, चला चला चला.
अय्या,
आमच्या वासरांचा आणि गुरांचा गोड गोठा. ही दोन बकरं आहेत, ह्या दोन गाया आहेत आणि या दोन्ही कारवडी आहेत ना ग? दोन्ही ना. आणि तू कोण आहेस? तू कोण आहेस?
आई हे बघ, आई आई आई.
हा.
ती नाही खात. खाती खाती खा. मम्मा.
आणि कलश ना मुलांमध्ये खेळण्यापेक्षा जास्त या गुरांसोबतच खूप जास्त खेळतोय, त्यांच्यासोबतच जास्त रमलाय. हाय हाय करा, हॅलो. तो फक्त बघ हालतच नाही. बाळा बस झालं त्यांना, म्हणून टाइम असतो त्यांचा खायचा. बाळा ए सोनू,
एक नको.
ऐक ऐक ऐक, त्यांचा ना एक टायमिंग असतो बाळा खाण्याचा. सारखं सारखं खायला दिलं ना मग त्यांना पण ॲसिडिटी होते ना, मग त्यांना दुधू नाही देता येणार. ठीक आहे. आणि दाडला आल्यावर कधी पण माझा नाश्ता, जेवण किंवा ब्रंच एकच असतं, म्हणजे बाजरीची गरमागरम भाकरी आणि हा लाल सुक्या मिरचीचा खोबरं आणि लसूण पाट्यावर वाटलेला गोळा. 5 स्टारला तोड. किती भारी हा असा व्ह्यू आणि असे ताट, स्वर्ग सुख.
अशी पोटभर मस्त चटणी भाकरीची न्याहारी झाल्यानंतर आम्ही गेलो आश्वीला. आश्वी म्हणजे इथलं मार्केट आहे, जिथे आजीसाठी आम्ही एक साडी चॉईस करायला चाललो आहे.
आणि हे आश्वीला दुकान आहे. काय कोणाचं हे? भोकरे ना? काय रे, भोकरे ना? हां, तर अशा पॅटर्नमध्ये मी आजीसाठी साडी बघतोय. हे ना काय म्हणतात ना की दुसरं काही आहे?
हे बघ, हे बघ, हे बघ. चिनी आहे. सॉलिड आहे. ऊन खूप जास्त आहे आणि आम्ही बरंच फिरलो आणि ऑलमोस्ट सगळं घेऊन झालं आहे आणि आता गार काहीतरी खावंसं वाटतंय. So we are having falooda. कोणता फालुदा?
कोणता फ्लेवर आहे? मँगो. ठीक आहे.
Anything, anything.
असा short and sweet falooda break झाल्यानंतर आम्ही स्टोऱ्या बिऱ्या टाकण्यासाठी स्नॅप्स काढले आणि निघालो बॅक टू होम.
Mango falooda. 1:30 वाजले दुपारचे, पण अजिबात गरम नाही होत आहे. आणि ही प्रवरा नदी ना, प्रवरा नदी ब्रिज आहे आणि तो सुंदर दिसतोय ना इथे. मी जेव्हा हा व्लॉग अपलोड करेल ना तेव्हा सगळे माझे, ओ my God, मोटू ट्रक आता गेला आणि लिटरली आम्ही व्हायब्रेट होतोय.
आयलं ना.
चल्लस पाणी तसं आपण आता पण खेळू शकतो.
घरी चेस आहे, सगळं आहे.
चेस वीस नको, आपण त्याचं तेच आपण जे लहानपणी खेळायचो ना तेच सगळे खेळूयात. आता हे घेतलं बॅडमिंटन, क्रिकेट वगैरे ठीक आहे. क्रिकेटचं करूया, एक मस्त मॅच करूयात. मी पण खेळणार हा भाई, नाही बोला फक्त.
शेट, लय गपचूप नका बोलू, आम्हाला सांगा.
आपू तिथे पण गुरुजी राहून घेणार आहे का?
हा, ते राहणार नाही कोणी.
हा तिथे राजा आई आई इथे बसून बघ, असं वाटते की आपण डोंगरवर चढलोय.
है ना.
बघ, बसून बघ, बसून बघ, बघ, बसून बघ.
हे आहे आईच्या मामांचं घर.
डोंगरवर बसलोय ना.
हे जे दिसतंय हा पाला सगळा भुईमुगाचा आहे, लांबून मेथीसारखं दिसतंय. या भुईमुगाच्या शेंगा आहेत.
डोंगर ना.
आता हे सुकायला ठेवलंय म्हणजे शेंगा अशा पटकन वेगळ्या होते. किती टप्पोरे आणि व्हाईट व्हाईट दाणे आहेत.
आणि तिथे समोर दिसतंय तिकडे कांदे स्टोअर केलेत, आता ते उद्या जातील मार्केटला. आणि हे जे सगळ्या घरांच्या पुढे दिसतं ना, हे मोठ्या मोठ्या बॅग्स, ते खाद्य असतं जे जनावरांना यूज होतं. तुम्हाला तिकडे जाऊन कांदे दाखवतो.
माझा लागला.
शेतकऱ्याचं सोनं, शेतकऱ्याची लाईफ किती आहे कष्टाची तर आहेच, बट ऑब्विस, बट लॅविश. हा भुईमुग, स्वतःचा भुईमुग.
मोटर नाही चालू होती आता. मोटर लाईट आहे का? नेऊ का मोकळा?
कोण आहे का?
आहे का? बाटली आहे का?
खातात ना ते.
दीदी हे पकडते.
पुढे पुढे जा ना सोनू, पुढे जा, पुढे जा. हा सोडायचं लगेच. येस, इकडे येतो. इकडे असं घ्यायचं आणि तुला बाय थांब थांब थांब,
चार घे, चार घे, चार घे.
फक्त सर्व करायचं.